आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात breaking news Aone News Maharashtra या चॅनलवर.
नमस्कार मित्र, कालपासून मला फोन चालू की दादा, तू ते टोकोचं आंदोलन का घेतलेलं? मित्र, मी सांगू इच्छितो टोकोचं आंदोलन मी का घेतलेलं आहे, का मी न्यायालयीन चौकशीच का मागतोय. माझं प्रकरणच, माझं षडयंत्र रचल्या गेले, याच्यामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांचे हात बरबटलेले, म्हणजे IPS अधिकाऱ्यांचे हात बरबटलेले. थोडक्यात सांगतो तुम्हाला, महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक रणजित सेठ यांनी ह्या प्रकरणात स्वतःहून आपल्या पदाचा राजीनामा दिला की त्यांना राजीनामा द्यायला लावला? ते प्रकरण ओपन करणार होते का? हा प्रश्न सगळ्याच्या पुढे आहे आज. म्हणजे मला माहिती आहे त्यांनी राजीनामा का दिला की त्यांना द्यायला लावला. त्यानंतर हे प्रकरण इतकं सरळ सरळ आहे. नाशिकच्या एसपीने, आता जे तिसरे SP बसवले गेले, त्यांनी जर हे प्रकरण हातात घेतलं तर एका तासामध्ये संपूर्ण या षडयंत्रात सामील असलेल्या लोकांचे बुरखे फाटतील आणि एक तासात सगळे जेलमध्ये जातील. कुठंतरी या प्रकरणात राजकीय दबाव आहे आणि तो राजकीय दबाव असल्यामुळं या प्रकरणाची पोल खोल होऊ दिल्या जात नाही किंवा ह्या प्रकरणाची चौकशी होऊन कारवाई होऊ दिल्या जात नाही. त्या अनुषंगाने मी इतकं टोकाचं आंदोलन करतोय की जोपर्यंत माझ्या प्रकरणात न्यायालयीन चौकशी होत नाही तोपर्यंत मला हे आंदोलन चालू ठेवायचं. मित्रांनो, सांगायचं झालं तर ह्या प्रकरणात स्पष्ट जिम्मेदारीने सांगतो, काल मला असं कळलं की ह्या प्रकरणात महायुतीचे दोन आमदार अटकलेले आणि महायुतीचे एक मंत्री अटकलेले. परत एकदा सांगतो, माझ्या प्रकरणात महायुतीचे दोन आमदार अटकलेले आणि महायुतीचे एक मंत्री अटकलेले. या लोकांनी मिळून खालच्या काही लोकांना हाताशी धरून हे षडयंत्र रचलं, पण त्याच्यामध्ये IPS अधिकारी सुद्धा अडकवले गेले. माझी नाशिक SP यांना हात जोडून विनंती, जरी तुमच्यावर दबाव असेल तरी तुम्ही ह्या प्रकरणाची चौकशी करण्याचा प्रयत्न केला. आज मला माहिती आहे, जर रणजित सेठ पोलीस महासंचालक यांना जर स्वतःच्या पदाचा राजीनामा द्यावा लागत असेल तर आपण काही करू शकत नाही, मला माहिती आहे. कारण आपण जर काही करायला गेले, एक तर आपली बदली केल्या जाईल, नाही तर आपल्यावर कारवाई केल्या जाईल. तरी माझी एक अपेक्षा आहे आपल्याकडून की आपण एक संविधानिक पदावर बसलेले आहे, त्यामुळे या प्रकरणाची आपणही चौकशी करण्याचा प्रयत्न केला. पण मी नंतर सांगू इच्छितो, मला काल महाराष्ट्रभरातून विचारणा करण्यात आली की तू एवढं टोकाचं आंदोलन का करतो? मित्रांनो, माझी प्रकरणाची या दिवशी न्यायालयीन चौकशी होईल. ते आज जर बघितलं तर आपलं स्वातंत्र्य हिसकावलं गेलंय आणि आपल्या संविधानावर कब्जा झालेला आहे. तो संविधानाचा कब्जा कुठेतरी हटवण्याकरता, माझ्यावर झालेला जो अन्याय तो थांबवण्याकरता, माझ्या प्रकरणातील षडयंत्रामधली जे दोन आमदार असतील, एक मंत्री असतील, IPS अधिकारी असतील आणि स्थानिक संघटित गुन्हेगार असतील, या लोकांना जेलमध्ये घालण्यापर्यंत आणि या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होईपर्यंत मी आंदोलन चालू ठेवणार आहे. जय जवान, जय किसान.
नमस्कार मित्र, हे माझं गाव. आज गावात आलो होतो आणि चहा पिण्यासाठी मित्राच्या टपरीवर आलेलो आहे. बसतोय चहा पिण्याकरता इथं. म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे की आज 5 दिवस झाले, सगळ्या यंत्रणेला माहिती आहे की कृष्णा डोंगरे काय आंदोलन करतोय, काय नाही करीत आहे. खास करून वेळ अशी मित्रांनो की ज्या लोकांकडं न्याय मागायचा आहे त्याच लोकांनी अन्याय करून ठेवलेला आहे. म्हणजे पुरोगामी महाराष्ट्राला कुठंतरी हा कलंक आहे. जिम्मेदारी सांगतो, देशाला आणि पुरोगामी महाराष्ट्राला हा कलंक आहे. एक शेतकरी, एक समाजसेवक, त्यांनी शेतकऱ्याचा आवाज कुठंतरी शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि शाळेचं प्रकरण जनतेच्या पुढे ओपन केलं, पण कुठंतरी अशा प्रकारे म्हणजे निर्लज्जपणाने खोटा गुन्हा दाखल करून अडकवण्याचा प्रयत्न केला, पण त्या प्रकरणात सगळे आज अडकलेले आहेत. म्हणजे हे प्रकरण मी सांगतो जिम्मेदारीने की हे प्रकरण सचिन वाजे असतील, प्रदीप शर्मा असेल, म्हणजे आता बघा परमबीर सिंग यांनी स्वतः आरोप केले, स्वतः आरोप केल्यानंतर त्यांनी सांगितलं की अनिल देशमुख यांनी 100 कोटीची मागणी केली होती. त्या सांगण्यावरून त्यांच्या अनिल देशमुख यांना गृहमंत्र्यांना स्वतःचा राजीनामा द्यावा लागला आणि जेलमध्ये जाऊन बसावं लागलं. आज सगळं प्रकरण सरळ सरळ असताना सुद्धा कुठंतरी प्रकरण दाबल्या जाते. आज मला मी सांगितल्याप्रमाणे असंच ह्याच पद्धतीने ठिकठिकाणी म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असेल, देशामध्ये असेल, ह्याच पद्धतीने फिरायचं आहे मित्रांनो. आणि मी तसंच जगतोय. आज रोजी जो झालेला अन्याय हा इंग्रजांच्या काळात सुद्धा कोणी केला नसेल, अशा पद्धतीने अन्याय माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या लहान लहान लेकराबावर करण्यात आलेला आहे. आणि मी जोपर्यंत ह्या अन्यायाला वाचा फुटत नाही, या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होत नाही, मी वारंवार सांगतोय माझ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी हवी, कारण याच्यामध्ये IPS अधिकाऱ्यांचे हात बरबटलेले, काही राजकीय नेत्यांचे हात बरबटलेले, त्या अनुषंगाने मला फक्त न्यायालयीन चौकशीच हवी. त्या दृष्टिकोनातून मी कुठेतरी अर्धनग्न अवस्थेत आंदोलन करतोय. मी आज सांगतो की मी प्रत्येक राजकीय नेते असतील, प्रस्थापित असतील किंवा विरोधक असतील, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी असतील, या सर्वांनाच माझ्या म्हणजे अशाच अवस्थेत जाऊन मी निवेदन देण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि थोड्याच दिवसात ते काम चालू करतोय. तरी माझी शासनाकडे एक विनंती आहे, मायबाप सरकारकडे, की ह्या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी करून लवकरात लवकर माझे कपडे मला परत देण्याचा प्रयत्न करावा. जय जवान, जय किसान.